सभा मी ऐकल्या सभेमध्ये एक जण असा म्हणतोय नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाणतो एकशे साठ आमदाराला भाषा आहे या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले एखाद्या सामान्य कार्यकर्त्याने बोललं ठीक आहे काय उदाहरण दिलं जात का त्या त्या समाजाचा होता तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे पण समाजावर जाऊन आरोप करा तर आग राख लागेल ना महाराष्ट्रात कोण वाचून याला अरे आम्ही समजदार आहोत इथं असणाऱ्या लोकांना जर जातीवर बोलणं सुरू केलं तुम्ही एका गुलाबराव मी तुम्हाला बोललो तुम्ही माझ्यावर बोलले ठीक आहे पण तुम्ही ज्या दिवशी जातीवर बोलायला लागाल मराठ्यांनी असं केलं आमच्या मशानभूमी अडवल्या आमचं असं केलं आमचे तसं केलं अशा पद्धतीनं बोलताय तुम्ही असे तर कित्येक उदाहरण गाव गावखेड्यामध्ये असे उदाहरण सापडत नाही एकमेकाचं पण कुणी जिथे जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या त्या गावामध्ये सत्य आहे ते, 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 ते नाही वाले पाहिजे पण सत्य आहे मला ते खोटं असल तर मला सांगितलं पाहिजे पण अशा प्रकारचा भास आणून देणं जणू काळे मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसा काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली अशा प्रकारची अवस्था जर निर्माण करत असाल तर ते चुकी होईल महोदय मुख्यमंत्री व्हाल पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका अमृत पाजून व्हा ते नाही ये होता येत आणि अध्यक्ष महोदय अशा प्रकारचे हे कारस्थान थांबले पाहिजे घर जाळले त्याचा निषेधच केला पाहिजे अंदर केलं पाहिजे बेभान ठोकलं पाहिजे त्यांना घर जाळापर्यंत ज्याचे हात जात ते हात पाय तोडून टाका अध्यक्ष महोदय पण मला वाटतं एका माणसानं इथे उल्लेख केला नाही पन्नास मराठ्यांच्या पुरांनी आत्महत्या केल्या योगेश नावाचा पोरगा पीएचडी झालेला होता मी त्याच्या घरी गेलो तर फक्त डोळ्यात पाणी होते फक्त डोळ्यात पाणी होत त्याच्या बापाने आत्महत्या केली होती पळाले झालं होतं अंगावर शिकून शिकून आता लागत नाही म्हणून तो आखरी एकतर कापसाले भाव भेटत नाही मराठवाड्यातला जर भाग पाहिला तर अतिशय दुष्काळी भाग आहे ना पाण्याची सोय आहे ना कुठे कुठल्याही प्रकारची अवस्था आहे सगळ्याच समाजाची तेली माळी कुंभी धनगर असं नाही मी म्हणतोय मराठाचीच व्यवस्था आहे सगळ्याच समाजाची तिथली अवस्था वाईट आहे आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर किमान पाण्याची अवस्था आहे आणि इकडे आलो तर मराठवाड्यात मात्र साधी पाण्याची अवस्था पण तिकडे नाही आहे आणि म्हणून अशा अवस्थेमध्ये आरक्षणाचा आधार पकडला आणि ते भेटत नाही म्हणून आत्महत्या केली पन्नास जणांच्या आत्महत्या झाल्या घर जाळल्या आम्ही दहा डाव ठासून ठासून सांगतोय आणि पन्नास आत्महत्या झाल्या त्याच्यावर एकही कोणी बोलत नाही याचं दुःख आहे एवढे जातीवादी जर सभागृहात आम्ही राहत असल तर या सभागृहाचं पवित्र कसं राखलं